अहिल्यानगर नगर लोकसभा प्रचार सभेत आघाडी घेतलेले महायुतीचे उमेदवार खासदार सुजय विखे पाटील यांची प्रचारादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाची माहिती गावोगावी पोहोचवण्यासाठी बूथ कमिटीच्या माध्यमातून सुरू आहे बूथ कमिटी सक्षमीकरण मिळावे घेण्याचा सपाटा महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी लावला आहे सदाची निवडणूक ही देशाचे नेतृत्व ठरवणारी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणारी निवडणूक असल्याचे प्रतिपादन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी खरवंडी कासर येथील बूथ कमिटी सभेत केले डॉक्टर सुजय विखे पाटील हे विद्यमान खासदार असून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजप आणि महायुतीचे उमेदवार आहेत उमेदवारी जाहीर झाल्यापासून त्यांनी आपल्या प्रचाराचा सपाटा लावला आहे गावगावी जाऊन ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून आणि महायुतीच्या माध्यमातून झालेल्या विकास कामांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवत आहे त्यासाठी मतदारसंघातील सर्व तालुका स्तरावरील बुथ कमिटीच्या बैठका घेणे कार्यकर्ता मेळावा घेणे घटक पक्षाच्या सभेत घेण्याचे काम ते साध्य करत आहेत अशीच बुथ कमिटीची बैठक खरवंडी कासर येथे शुक्रवारी बोलवण्यात आली होती यावेळी सुजय विखे यांनी महाविकास आघाडीवर निशाणा साधताना तीन वर्षाच्या काळात तालुक्याला एक रुपयाचा सुद्धा निधी दिला नसल्याचा आरोप व्यक्त केला तर दुसरीकडे महायुतीच्या दीड वर्षाच्या काळात जिल्ह्यातील सर्वच गावात कोणत्या ना कोणत्या माध्यमातून निधी दिला आहे यामुळे जर देशाचा आणि जिल्ह्याचा विकास पाहिजे असेल तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हो यांच्या व्यतिरिक्त देशाला दुसरा पर्याय नाही म्हणून ही निवडणूक महत्वाची असून त्यासाठी आपण मतदान केले पाहिजे असे आवाहन त्यांनी केले मी फक्त विकासावर मत मागत असून मी फक्त आपल्याला विकास देऊ शकतो असेही त्यांनी सांगितले या सभेला सा आमदार मोनिका राजा यांच्यासह मालेवाडी संघ मीड संघ मुंगुसवाड ढगेवाडी काठेवाडी बीडसं संघावी ढाकणवाडी दैत्य नांदूर भारजवाडी तुळजवाडी या गावातील सर्व सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व भूत प्रमुख आणि प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते